नमस्कार, Vicharmanthan news या चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण डोळखांब वनपरिक्षेत्रा हद्दीत गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणावर वनवे लागत आहेत. हे वनवे निसर्गाला हानिकारक असून याच्यामुळे वनसंपत्तीचं प्रचंड नुकसान होत आहे. आपण माझ्या मागे बघितला तर हा डोळखांब शहराचा आणि वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या समोरचा डोंगर आहे. हा डोंगर तुम्ही बघू शकता, पूर्णपणे जळालेला आहे. तसेच हा डोंगर तो वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या एकदम समोर आहे. अशा ठिकाणी हे मोठ्या प्रमाणात वनवे लागत आहेत. शासकीय अधिकारी यांकडे प्रचंड प्रमाणात दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचं तर मोठं नुकसान होतं आहे, परंतु यात अनेक निष्पाप पशु पक्षी आणि जे या वनांवर आधारित आहेत अशा आदिवासींच्या रोजगाराचाही मोठा प्रश्न निर्माण होतो. गेल्या अनेक वर्षापासून या डोळखांब परिक्षेत्रात असे मोठमोठे वनवे लागत आहेत, परंतु शासकीय अधिकारी इथे कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही किंवा इथं मुख्यालयही राहत नाही. त्यामुळे हे वनवे लागण्याचे सत्र मोठ्या प्रमाणावर या विभागात सुरू आहे. शासनाच्या वनविभागाने याची गंभीर दखल घेऊन संबंधित वन अधिकाऱ्यांवर कारवाई आणि हे वनवे कसे रोखले जातील यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. Vicharmanthan newsसाठी प्रशांत गडगे.